करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. देशाचे माजी पंतप्रधान आणि प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ डॉ. मनमोहन सिंग यांचं काल रात्री नवी दिल्लीत प्रकृती अस्वास्थ्यामुळे निधन झालं. ते 92 वर्षांचे होते. डॉ. मनमोहन सिंग यांनी दिल्लीतील एम्समध्ये अखेरचा श्वास घेतला. आज नवी दिल्लीत त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. डॉ. सिंग यांची प्रकृती गेल्या काही महिन्यांपासून चांगली नव्हती. काल घरी अचानक अस्वस्थ वाटू लागल्यामुळे काल रात्री 8च्या सुमाराला त्यांना गंभीर अवस्थेत एम्समध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना रात्री 9 वाजून 51 मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली. भारतीय उदारीकरणाचे जनक अशी ओळख असलेले अर्थतज्ज्ञ डॉ. मनमोहन सिंग यांनी दोन वेळा देशाचं पंतप्रधानपद भूषवलं. अर्थमंत्री असताना डॉ. मनमोहन सिंग यांनी भारतात आर्थिक सुधारणांचा पाया रचला. 1991ला तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात अर्थतज्ज्ञ असलेल्या डॉ. मनमोहन सिंग यांनी जागतिकीकरण आणि उदारीकरणचा आणि खासगीकरणाचा निर्णय घेतला आणि भारतीय बाजारपेठ जगासाठी खुली केली. 2004 ते 2014 या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात पंतप्रधान म्हणून त्यांनी घेतलेले काही निर्णय आजही प्रासंगिक आहेत. बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणलेली रोजगार हमी योजना, प्रत्येक भारतीयांची ओळख असलेलं आधार कार्ड, भारत अमेरिका अणुकरार, शिक्षणाचा अधिकार, अन्न सुरक्षा कायदा हे निर्णय त्यांच्या पंतप्रधान काळात घेतले गेले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान हा डॉ. मनमोहन सिंग यांचा प्रवास थक्क करणारा आहे. विद्वान, मृदू, मितभाषी आणि संवेदनशील नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ते 33 वर्ष खासदार राहिले. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर सलग 10 वर्ष देशाच्या पंतप्रधानपदी असलेले डॉ. मनमोहन सिंग पहिलेच पंतप्रधान होते. 1998 ते 2004 या काळात ते राज्यसभेचे विरोधी पक्षनेतेही होते. 26 सप्टेंबर 1932ला अखंड भारतातील पंजाब प्रांतात जन्मलेल्या डॉ. मनमोहन सिंग यांनी 1982 ते 1985 या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, 1985 ते 1987 या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष, 1990 ते 1991 पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार अशी महत्त्वाची पदं भूषवली.